नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मस्त अतिशय पौष्टिक असे ड्रायफ्रूट्स लाडूची रेसिपी. बनवायला खूप सोपे आहेत. पाक न बनवता, साखर गूळ न वापरता अगदी झटपट हे लाडू तयार केलेले आहेत. लहान मुले, गर्भवती महिला किंवा अगदीच वजन कमी करण्यासाठी सुद्धा हे लाडू अतिशय फायदेशीर आहे. ऋतू कोणताही असू दे, पण दररोज एक लाडू तर तुम्ही हा खाल्लाच पाहिजे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला इथे दोन टेबलस्पून इतकी खसखस घालायचे. आता खसखस अगदी मंद गॅसवरती आपल्याला चांगली कढईमध्ये परतून घ्यायचे. लक्षात ठेवायचं, खसखस भाजताना अजिबात गॅसची फ्लेम मोठी नाही करायची, अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला ही भाजून घ्यायचे. तर हे बघा, अगदी एक ते दीड मिनिटामध्येच खसखस छान भाजली गेले. हे आपण आता बाजूला काढून घेऊया. आणि आता याच कढईमध्ये आपल्याला दोन वाटी इतकं किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आणि हे खोबरं देखील अगदी मंद गॅसवरतीच छान हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही खोबऱ्याऐवजी डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता किंवा खोबरं तुम्ही आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तर हे बघा, खोबरं जे आहे ते छान असं मंद गॅसवरती मी भाजून घेतलेलं आहे. आता यापेक्षा जास्त नाही भाजायचं. तर आता हे सुद्धा आपण बाजूला काढून थंड करण्यासाठी ठेवून देऊया. तर आता याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप हलकंसं गरम होऊन द्यायचं. आता यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बदामाचे काप भाजून घेऊया. तर इथे मी एक वाटी बदामाचे काप घेतलेत. वजनी प्रमाण शंभर ग्रॅम इतके मी बदाम घेतलेलं. आता हे जे बदामाचे काप आहेत ते तुपामध्ये छान परतून घ्यायचं, हलकंसं डाग पडेपर्यंत. तर ड्रायफ्रूट्समध्ये भरपूर सारे पोषक तत्वे आहेत, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. लहान मुले सुकामेवा खाण्यासाठी नाकं मुरडतात, मग जर तुम्ही त्यांना असे लाडू बनवून दिले ना ते आवडीने खातील. तर इथे मी बदाम दोन ते तीन मिनटं तुपामध्ये छान परतून घेतले, हलकेसं डाग पडेपर्यंत. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी वजनी प्रमाण शंभर ग्रॅम इतके काजूचे काप, वीस ते पंचवीस ग्रॅम पिस्त्याचे काप, वीस ते पंचवीस ग्रॅम भोपळ्याच्या बिया, त्याचबरोबर शंभर ग्रॅम इतके मनुके. तर आता हा जो सगळा सुकामेवा आहे तो आपण छान हलकंसं कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकता किंवा कमी जास्त करू शकता, किंवा जर तुम्ही यामध्ये भा शेंगदाणे किंवा तीळ जरी घातलं ना तरीसुद्धा चालेल. अतिशय लाडू पौष्टिक होतात आणि चवीला देखील अप्रतिम लागतात. तर इथे बघा चार ते पाच मिनटं हे हा जो सगळा सुकामेवा आहे मी तो छान तुपामध्ये परतून घेतलेला आहे. तर आता हा जो सगळा सुकामेवा आहे तो आपण एखाद्या मोठ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड करून घ्यायचा आहे. तर इथे मी सगळा सुकामेवा खोबरं जे आहे ते एका परातीमध्ये काढून घेतले, कारण आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं आपण थंड करून घेऊया. जर तुम्हाला असे मोठे सुकामेवाचे काप आवडत नसतील तर तुम्ही मिक्सरमध्ये हलकंसं फिरवून सुद्धा इथे घेऊ शकता. तर आता हे थंड करण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. तर इथे मी अडीचशे ते तीनशे ग्रॅम इतकं खजूर घेतलेत. तर खजूर घेताना कसं घ्यायचं, त्यामधल्या संपूर्ण बिया काढून घ्यायच्या आणि त्यानंतर मोजून घ्यायचं, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. तर इथे मी तीनशे ग्रॅम इतकं खजूर घेतलेलं आहे. तर आता हे जे खजूर आहे ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तर आता आपण याला झाकण लावून पल्स मोडवरती म्हणजे अगदी मिक्सर चालू बंद करत हे फिरवून घेऊया. जास्त एकदम बारीक नाही करायचं. तर इथे बघा हे जे खजूर आहे मी ती छान बारीक करून घेतलेलं आहे. तर हे असंच थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे लाडू खाताना त्याचं टेक्स्चर खूप छान लागतं. तर आता अशाच पद्धतीने आपण बाकीचं जे राहिलेलं खजूर आहे ते देखील मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तर आता एका कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून इतकं साजूक तूप घालायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आणि हलकंसं तूप गरम झालं की यामध्ये जे आपण खजूर बारीक करून घेतलेलं ते घालूया. आणि आता खजूर जे आहे ते छान मंद गॅसवरती तुपामध्ये परतून घ्यायचं आहे एक तीन ते चार मिनटं. तर आज आपण साखर किंवा गूळ न वापरता खजूर वापरून हे लाडू तयार करणार आहोत. त्यामुळे वजन कमी करणाऱ्यांसाठी आणि मधुमेहाच्या रुग्णांसाठी हा एक चांगला उत्तम पर्याय आहे. तुम्ही यामध्ये मधसुद्धा घालू शकता, त्यामुळे हे लाडू अजूनच पौष्टिक होतील. तर इथे मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण देऊन हे लाडू कसे बनवायचे याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे लाडू ऑर्डरसाठी सुद्धा तयार करू शकता. बनवायला जेवढे सोपे आहे तेवढे चवीला अप्रतिम लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक आहेत. तर हे बघा अगदी तीन ते चार मिनटं झालेले आहेत, खजूर छान परतून घेतले. आता हे आपण बाजूला काढून हे सुद्धा आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. तर इथे मी खजूर जे आहे ते या ड्रायफ्रूट्सवरतीच घालून घेतले आणि हलकंसं कोमट करून घेतलेलं आहे. आता या लाडवाची चव अजून दुप्पट करण्यासाठी इथे आपल्याला एक चमचा वेलची पूड घालायचे, त्याचबरोबर अगदी पाव चमचा जायफळची पूड देखील घालायची, म्हणजे चव छान येते.
तर आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स लाडू खाण्याचे अनेक फायदे आहेत. रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ऊर्जा वाढते, वजन नियंत्रण ठेवण्यास मदत होते. त्यामुळे ऋतू कोणताही असू दे, दररोज तरी तुम्ही हा एक लाडू खाल्लाच पाहिजे. तर हे बघा, हा जो सुकामेवा खजूर जे आहे ते मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. अगदी छान असं याला टेक्स्चर आले, सहज लाडू वळले जात आहेत. तर आता लगेच आपण याचे छोटे छोटे लाडू वळून घेऊया. बघा, अगदी काही सेकंदामध्येच लाडू वळून तयार होत आहे. काय तर इथे आपला हा एक लाडू वळून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू तयार करून घेऊया. अगदी छोटे छोटे लाडू वळायचे, कारण लहान मुले देखील खातात त्यामुळे. तर बघा काय सुंदर लाडू दिसतोय हा, बनवायला खूप सोपा आहे.
तर इथे आपले मस्त पौष्टिक असे ड्रायफ्रूट्स लाडू तयार झालेले आहेत. काय सुंदर दिसतायत, अतिशय अचूक प्रमाण वापरून आणि साखर गूळ न वापरता हे लाडू आपण आज तयार केलेले आहेत. अगदी कमीत कमी वेळात तयार होतात आणि अगदी जास्तीत जास्त दिवस हे लाडू आरामात टिकतात. तुम्हाला मी एक लाडू देखील दाखवते. बघा काय अगदी छान टेक्स्चर आलंय. खाताना त्याचा क्रंचपणा जो लागतो ना, आहा कमाल लागतो. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे पौष्टिक ड्रायफ्रूट्स लाडू एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. धन्यवाद.